नमस्कार शेतकरी मित्रांनो, बंधूंनो, आज वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, सातत्याने आपण बंगालच्या उपसागरातील सिस्टीमबद्दल अंदाज व्यक्त केलेला आहे. मित्रांनो, आज आपल्याला ही भारतीय हवामान खात्याकडनं मिळालेली प्रतिमा आहे. सध्या कुठेही डब्ल्यू डी सक्रिय नाही, त्यामुळे <coughs> सॉरी उत्तरेकड उत्तरेकडनं येणाऱ्या थंड वाऱ्याचा प्रभाव आज आणि उद्या दोन दिवस राहणार आहे. अगदी बावीस तारखेपर्यंत तो राहणार आहे आणि त्यानंतर राज्यातील थंडीचं प्रमाण हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल. मित्रांनो, याच्या पाठीमागचं एकमेव कारण असेल, या ठिकाणी एक सर्क्युलेशन अस्तित्वात आहे, त्यामुळे दक्षिणेकडील राज्यात ढगाळ परिस्थिती होऊन हलक्या पावसाचे पावसाच्या ॲक्टिव्हिटीज चालू आहेत. परंतु मित्रांनो, पंचवीस सव्वीस तारखेनंतर बंगालच्या उपसागरामध्ये एक मोठी लो प्रेशर सिस्टीम विकसित होऊन त्याचं सेनयार नावाच्या चक्रीवादळात रूपांतर होणार आहे. आपण सांगितले होते मित्रांनो, बंगालच्या उपसागरात पुन्हा चक्रीवादळ. मित्रांनो, तत्पूर्वी आपण या सर्व प्रतिमाचं विश्लेषण करू. हे इक्वेटर आहे मित्रांनो, म्हणजे याला आपण भूमध्य सागरी रेखा म्हणू. या ठिकाणी आहे ती, लक्षात घ्या. त्यानंतर भूमध्य सागरी रेखाच्या उत्तरेकडे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर तुम्हाला ढगाळ परिस्थिती दिसत आहे आणि हे दक्षिण चीन समुद्र आहे, फिलिपाईन्स या ठिकाणी देश आहे, इतरही देश आहेत. मित्रांनो, याला आपण पश्चिम प्रशांत महासागर किंवा इंडो पॅसिफिक महासागर या नावाने ओळखलं जातं. हा संपूर्ण अगदी जो भाग आहे इंडो पॅसिफिक महासागर, आणि हा महासागर भारतीय हवामानावर परिणाम करणारा खूप मोठा घटक आहे. कोणी किती जरी काही म्हणत असलं तर या सर्व सिस्टीमचा, इथल्या सिस्टीमचा परिणाम हा आपल्या भारतावर आणि पर्यायानं महाराष्ट्रावर होत असतो. मित्रांनो, मोठ्या प्रमाणावर ढगाचं आच्छादन या ठिकाणी तयार झालेलं आहे. आपण त्याचा रेखावृत्ती जर विस्तार पाहिला तर शंभर अंश रेखावृत्त पूर्व पूर्व रेखावृत्तावर आणि या ठिकाणी जर आपण अक्षवृत्त जर पाहिलं तर मित्रांनो, हे दहा अंश अक्षवृत्तादरम्यान इथं दहा अंश आहे, हे वीस अंश अक्षवृत्त आहे, हे तीस आहे, लक्षात घ्या. वीस अंश अक्षवृत्तादरम्यान अगदी भारताचे ते मधोमध गेलेलं आहे, सॉरी महाराष्ट्राच्या मधोमध गेलेलं. तर या दहा अंश अक्षवृत्त आणि शंभर अंश रेखावृत्तादरम्यान मोठ्या प्रमाणावर ढगाचं आच्छादन तयार झालेलं आहे, ढगाची निर्मिती झालेली आणि हे हळूहळू बंगालच्या उपसागराकडे सरकणार आहे. मित्रांनो, सत्तावीस तारखेला त्याचं चक्रीवादळात रूपांतर होणार आहे. आपण सांगितले होते की चक्रीवादळ बनणार म्हणजे बनणार. साधारणतः सतरा नोव्हेंबर ते आठ डिसेंबर पर्यंत हा कालावधी आपण दिला होता. बऱ्यापैकी ते बनत आहे, परंतु मित्रांनो या चक्रीवादळाचा राज्यावर किती परिणाम होईल, कसा होईल, या संदर्भातली माहिती सुद्धा आपण घेऊ. साधारणतः पूर्व किनारपट्टी संपूर्णपणे हे चक्रीवादळ प्रभावित करणार आहे. तामिळनाडू, आंध्र, त्यानंतर तेलंगणा, कर्नाटक, अगदी छत्तीसगड, ओडिसा हा पूर्ण भाग या भागात ते जाणार आहे. महाराष्ट्राचा दक्षिण भाग, पूर्व भाग ही सिस्टीम प्रभावित करणार आहे. त्या संदर्भातल्या काही इमेजेस आपल्याकडे आहेत, त्याची माहिती आपण घेऊ. ही लो प्रेशर सिस्टीमचाच या ठिकाणी तिचं इकडली लो प्रेशर सिस्टीम इथं आलेली आहे आणि इथून ती राज्यात तेवीस चोवीस तारखेला हलका पाऊस देणार आहे. फार मोठा पाऊस या कालखंडात राहणार नाही. मित्रांनो, ही पहा, मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी ढगाचं आच्छादन अगदी थायलंडच्या दक्षिणेला दिसत आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणावर पावसाच्या ॲक्टिव्हिटीज या आपल्या देशाकडे, भारताकडे येत आहेत आणि त्यामुळे आता चक्रीवादळ बनणार हे निश्चित झालेलं आहे, यात कुठेही दुमत नाही. या चक्रीवादळाचा परिणाम राज्यावर कसा होईल त्याचं संदर्भातली माहिती सांगणारं हे मॉडेल आहे. मित्रांनो, थोडंसं या प्रतिमेचं आपण विश्लेषण करू. चक्रीवादळ बनणार आहे, आता यात कुठेही दुमत नाही. चेन्नई वगैरे हा सर्व पट्टा प्रभावित होणार आहे, परंतु आपल्या राज्यात त्याचा कसा इफेक्ट असेल? मित्रांनो, हा सोलापूर आहे, म्हणजे दक्षिण भाग जो आहे राज्याचा हा प्रभावित होणार आहे. मराठवाड्याचा दक्षिण भाग नांदेड, हिंगोली, परभणी, धाराशिव, लातूर, त्यानंतर नागपूरचा पूर्ण म्हणजे पश्चिम विदर्भापर्यंत, आपण काल परवा सांगितलं होतं, पश्चिम विदर्भापर्यंत या सिस्टीमचा परिणाम असेल. पूर्व विदर्भात सुद्धा असेल, परंतु मित्रांनो पावसाची तीव्रता कमी असेल, लक्षात घ्या. ढग संपूर्ण राज्यात या कालखंडात ढगाळ वातावरण राहणार आहे. दक्षिणेकडील भागात पावसाची ॲक्टिव्हिटीज होणार आहेत. फार काही घाबरून जाण्याची आवश्यकता नाही. मित्रांनो, राज्याच्या या कोपऱ्यात नाशिकचा जो उत्तर पश्चिम भाग आहे या भागामध्ये आपल्याला या सिस्टीमचा परिणाम होताना दिसत नाही, लक्षात घ्या. कारण ही सिस्टीम गंगे मैदानाकडे जाणार आहे, कोलकात्याकडे जाणार आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर राज्याला असा भाग, राज्याचा दक्षिण आणि पूर्व भाग ही प्रभावित करेल, परंतु फार काही मोठा पाऊस या सिस्टीममध्ये येणार नाही.
असं सध्या एक शक्यता तयार झालेली आहे. तरी सुद्धा अजून या सिस्टीमला पूर्णपणे विकसित व्हायला आणि तिच्या परिणामापर्यंत तिला जायला वेळ आहे, म्हणून सातत्याने आपण या सिस्टीमवर लक्ष ठेवू. त्यामुळे दररोज व्हिडिओ पाहत चला, आपल्या चॅनलला फॉलो करा, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद मित्रांनो.